फुलाची आवक कशी यावेळेस?
जरा जास्त आहे आवक.
जास्त आहे. काय भाव विकायला फुलं?
80, 70, 60.
तुमचं म्हणणं काय, काय भाव विकायला पाहिजे फुलं असं?
कमीत कमी 80 रुपये जायला पाहिजे होते.
म्हणजे तुम्ही जागेवर हार तयार करून देऊ राहिले का?
हा, आणि शेतकऱ्याला परवडायला पाहिजे. शेतकरी एवढं पाणी घालतो, एवढं हे झालं,
हो.
आपलं काय म्हणते त्याला, पाऊस झाला, भाव भेटायला पाहिजे त्याला, असं आमचं मत आहे बुवा.
मग आता घरचा माल आहे का तुमचा?
हा, घरचंच माल आहे ना.
हो का? म्हणजे तुम्ही जागेवर हार तयार करून देऊ राहिले भाऊ?
हा, मग आता काय भाव नाही, काही नाही, लोक 20 रुपये.
हा बरोबर.
काय झाले, खराब लय होऊन गेले हो, 50% खराब झाले या पावसाने. म्हणजे जे निघायचे होते का ते निघलेच नाही.
चालू आहे, सगळं चालू आहे.
पुश करा आता इकडून.
इथून टाके दिवस.
पुश कर आणि इकडून घ्या. कर पुश.
एकच मिनिट. योगेश भाऊ, आज फुलाची आवक कशी आहे?
फुलाची आवक चांगली आहे आज.
भाव?
भाव काय 50, 60, 80.
आपला घरचा माल आहे का?
तशी आवक आहे.
घरचा माल आहे का?
घरचा काय आपण व्यापारी आहे, माल भरून माल
माल एकदम फ्रेश आणला भाऊ. म्हणजे तुला काय म्हणणं आहे, काय भाव भेटायला पाहिजे फुलांना?
फुलं विकल्या पाहिजे 80 रुपये विकल्या पाहिजे.
मग आता काय भाव विकू राहिले?
आता 80, 70, 60 रुपये विकत.
असं आहे का?
पाऊस झाला नाही यावेळेस, पावसामुळं नुकसान झालेलं लोकांची भरपूर.
हा, नुकसान झालं. हा हा.
60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो फुलं, 60 रुपये किलो फुलं, 60 रुपये किलो फुलं, 60 रुपये किलो फुलं.
बोला, गिऱ्हाईक कसं आहे आज आपलं?
एकदम मस्त आहे, जोरात चालू एकदम.
जोरात चालू आहे. काय बात करता?
हा, दसऱ्या निमित्त हार्दिक शुभेच्छा.
काय म्हणता अजून? नवरात्र कशी गेली आपली?
नवरात्र एकदम आनंदात गेली.
हो का?
हो.
हा भाऊ, आज फुलाला काय भाव आहे?
फुलं हे पावसामुळे प्रचंड महागाई होती.
हा हा
निम्म्याला निम्मी नुकसान झालेली. तिथं फुलं 10 रुपये 20 रुपये किलोची खरेदी तिथं झालेली 60 रुपये 65 रुपये खरेदी.
हा.
अहो प्रमाणाच्या बाहेर घेतलेली.
पण आता तुम्ही तुमचे फुलं काय भाव विकू राहिले?
आता 80 रुपये किलो, 100 तसे गिऱ्हाईक आहे तसा भाव विकून टाकायची. एक दिवस विकायचा माल राहतो ना.
हा का? हा, तुमचा घरचा माल आहे का?
हा नाही, घरचा नाही, भरलेला माल, मार्केटचा भरलेला माल.
भरलेला माल आहे का? हे काय भाव खरेदी केलेला आहे तुमचा माल?
आता एक 50-55 रुपये खरेदीचे माल आहे, कोणाचे 45 वाले खरेदीची, अलग अलग मार्केट.
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
म्हणजे आता 80 रुपये विकू राहिले बा तुम्ही.
हा, 80 रुपये 100 रुपये.
ठीक आहे, चला.
हा.
अंकुश भाऊ, गिऱ्हाईक कसं आहे आज फुलांना?
एकदम जोरात आहे.
जोरात आहे का? काय भाव विकू राहिले फुलं?
काय 70-80 आता संध्याकाळी होईल 50 रुपये.
70-80. का बरं असं?
मग आता ते काय, आता माल वाढेल, पाऊस झालेला आहे,
पण यावेळेस तर जास्त नुकसान झालेलं आहे म्हणता.
नुकसान झालेली, फुलं भरपूर आहे ना.
मग फुलं भरपूर आले का? आवक वाढली का?
मग.
ठीक आहे, चल. काय काय का घरचा माल आहे का? काय भाव विकू राहिले फुलं?
80, 100.
एवढाच आणला का?
मालच नाही.
का बरं
कमी आलं पण फुलं कमी आली, पावसामुळे फुलं कमी आले, काही सडले.
नुकसान झाले का?